मिरज शहरातील एमआयडीसी रोडवरील म्हसोबा मंदिर चौकात आज सायंकाळी सातच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एक सायकलस्वार जागीच ठार झालाय. टँकरच्या मागील चाकाखाली चिरडून झालेल्या या अपघाताने परिसरात खळबळ उडाली आहे. मृत व्यक्तीची ओळख परशुराम शंकर सुतार वय एकाहत्तर, राहणार कमानवेस, घोरपडे मळा अशी झाली आहे. त्याच्या खिशात सापडलेल्या आधार कार्डवरून ही ओळख पटली. मिळालेल्या माहितीनुसार परशुराम सुतार हे सायकलवरून जात असताना मिरजेकडून कुपवाडकडे जात असलेला टँकर ट्रक क्रमांक एम एच दहा सी आर अकरा बावीस याच्या मागील चाकाखाली आले. नेमका अपघात कसा झाला हे अजून स्पष्ट नाही. अपघात इतका भीषण होता की ट्रकच्या मागील दोन्ही चाकाखाली सापडल्याने त्यांचा जागीच चेंदामेंदा झाला आणि मृत्यू झाला. घटनास्थळावर महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ दाखल झाले. अपघातग्रस्ताचा मृतदेह अँब्युलन्सद्वारे शासकीय रुग्णालय मिरज येथे शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला आहे. या अपघातामुळे एमआयडीसी रोड परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पुढील तपास महात्मा गांधी पोलीस करत आहेत.